बघा, महेश एक काम दहा दिवसात करतो तर तेच काम रमेश पंधरा दिवसात करतो. जर महेशने चार दिवस काम केले व तो ते काम सोडून गेला तर उर्वरित काम रमेश किती दिवसात करेल असा प्रश्न. हा प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं महेश आणि इथं रमेश, दोघांची नावं लिहा. ओके, महेश एक काम दहा दिवसात तर रमेश तेच काम पंधरा दिवसात करतो. अशा पद्धतीची ही मांडणी. इथं काय हो, लक्ष द्या लेकरांनो, बारीक लक्ष द्या. ही त्यांची नावं, ही एकूण कार्यक्षमता. ओके, आता इथं लसावी काढायचा. एकूण कार्यक्षमता म्हणजे महेश काम दहा दिवसात तर रमेश काम पंधरा दिवसात करतो. आता इथं दहा पंधराचा लसावी काढा. दहा आणि पंधराचा लसावी तीस येतो. मग ही तीस काय, तर त्या कामाचे जे काम महेश दहा दिवसात रमेश पंधरा दिवसात करतो ते तीस म्हणजे त्या कामाचे भाग. आता हा जो खाना आहे इकडला, लक्ष द्या, हा लसावी. ओके, हा जो खाना आहे इथं प्रत्येकाचं एका दिवसाचं काम हे काढायचं कसं हो सर? तर या तीसला या दहानं भागा, भाग तीन न जातो म्हणजे तीन भाग, तीन भाग काम एका दिवसात महेश करतो. एका दिवसाचं महेशचं काम तीन भाग. तर रमेशचं एका दिवसाचं काम किती? तीसला पंधरानं भागा, उत्तर दोन भाग. ओके, एकूण कामाच्या तीन भाग काम महेश एका दिवसात करतो. एकूण कामाच्या दोन भाग काम रमेश एका दिवसात करतो. ओके, लक्ष द्या. आता या एका दिवसाचं जे काम आहे तीन भाग दोन भाग यांची बेरीज पाच भाग. याचा अर्थ दोघे, याचा अर्थ दोघे मिळून एका दिवसात पाच भाग काम करतात. पाच भाग काम करतात. याचा अर्थ दोघे मिळून एका दिवसात एकूण कामाच्या पाच भाग काम करतात. आता दोघांना मिळून एकूण चार दिवस काम केलं सोबत. चार दिवसानंतर महेश काम सोडून गेला, परंतु दोघांनी मिळून चार दिवस मित्रांनो सोबत मिळून मिसळून काम केलं. मग दोघां मिळून एका दिवसाचं काम एकूण कामाच्या पाच भाग, तर चार दिवसाचं काम किती हो? तर चार गुणीला हे पाच भाग, दोघां मिळून एका दिवसाचं एकूण काम पाच भाग. या पाच भागाने चारला गुणा, उत्तर येते वीस भाग. मग या दोघा मित्रांनी महेश आणि रमेशनी चार दिवसात एकूण जे कामाचे तीस भाग आहेत त्यापैकी वीस भाग काम पूर्ण केलं. मग आता या तीस भागातून हे वीस भाग ही वजाबाकी करायची, उत्तर दहा भाग. हे दहा भाग म्हणजे काय? हे उर्वरित काम. आता हे उर्वरित काम म्हणजे दहा भाग उरलेलं काम या रमेशला करायचं, कारण तर महेश सोडून गेला. मग या रमेशला ते काम करण्यासाठी किती वेळ लागेल? या दहा भागाला उरलेलं काम वाटल्याची तर उर्वरित काम, ओके, भागीला रमेशची एका दिवसाची काय कार्यक्षमता. हे असे काही सूत्र लक्षात. उरलेलं काम दहा भाग आहे आणि एका दिवसात रमेश एकूण कामाच्या दोन भाग काम करतो, म्हणून दोन याला भागा, हा भाग पाचनं जातो. हे उत्तर आता दिवसामध्ये आलं. इथं दोन का भागलो हो सर? तर हा रमेश एका दिवसात एकूण कामाच्या दोन भाग काम करतो, म्हणून इथं हे दोन काय आहेत? भाग आहेत. हे एकक सारखं. उत्तर पाच दिवस मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.